बहुजन हक्क अभियान संघटनेचे संस्थापक अध्यक्ष दयानंद बनसोडे मास्तर यांच्या अध्यक्षतेखाली हद्दवाढ भागातील नागरिक समस्याबाबत निवेदन देताच महापालिका आयुक्तांनी घेतलेली दखल. लगेच दुसऱ्या दिवशी विभागीय अधिकारी झोन क्रमांक 2च्या अधिकाऱ्याला पाठवून मुळेगाव रोड सर्वोदय नगर येथील नागरिकांच्या समस्या जाणून घेऊन पाहणी केली आहे. ड्रेनेज व नळाचे लाईन याबाबत पालिका आयुक्त यांना अहवाल पाठवण्यात आला आहे. येथील नागरिकांची आग्रहाची विनंती आहे की या सर्व समस्याबाबत आयुक्तांनी लवकरात लवकर निर्णय घ्यावा. तसेच येथील नागरिकांनी बहुजन हक्क अभियान महाराष्ट्र राज्य संघटनेला निवेदन देऊन आमच्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न केला. नागरिकांकडून संघटनेचे आभार व्यक्त करण्यात आले आहे.
रोज भांडण आलेले ते एवढं विनंती करून सांगता, एवढं करायला पाहिजे बघा आम्हाला.
आम्हाला
चार पाच घरासाठी एवढं विनंती करायला बघा, पाचच घर आहे तिथं.
नाही काय नाही.
लाईट काम नाही. रात्री अंधारात जायला भ्यायला ती लोक इथनं आमच्या बोळातनं.